हां, नमस्कार मंडळी, मी Parkash Gawade Vloggers. मंडळी, आमच्या सिंधुदुर्ग चौकूळ भागामध्ये आमच्या लोकांची अशी एक मनात खंत आहे की इकडे कोणतेही पीक होत नाही, कारण की इकडे दगड भाग आहे म्हणून होत नाही. परंतु मंडळी, मी मात्र एक सिद्ध करून दाखवलेलं आहे की होते का नाही ते. त्याच्यासाठी खास मी कुळथाची पिकण यंदा घेतलेली आहे. मी पण शेतकरी हा फर्स्ट टाईम, पहिली टाईम बनलो आहे. मला याची कल्पना नव्हती, पण मी याची प्रयत्न केला आणि कुळीत लागवडीची हे केलं. मंडळी, आपल्याला माहिती आहे ना, ज्यावेळी मी कुळीत लागवड करत होतो त्यावेळी मशाज करायचं, कुळीत कसे घालायचे, या सर्व गोष्टी तुम्हाला सांगितल्या होत्या. परंतु मंडळी, मला एवढं प्रसन्न वाटतं की छानपैकी असे कुळीत मला वाटतं कमसे कम एक 1.5 ते 2 फूट आलेले आहेत झाडं, त्याची झुडपं असे आलेले आहेत. आणि मंडळी, आता ना छानपैकी ते शेंगा पण आलेले आहेत. तर अशा प्रकारे छानपैकी कुळथाची लागवड झालेली आहे. तर मंडळी, आता हे कुळथाची लागवड दिली, मला वाटते 15 दिवसांनी किंवा 1 महिन्यानंतर काढावे लागतील. पण मंडळी, आता ह्याच्यापासून फायदे कोणकोणते आहेत ते आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. आणि मंडळी, महत्त्वाचं सांगायचं म्हणजे मंडळी, कुळीत हे थंडीचे दिवस आहेत, तर थंडीच्या दिवसामध्ये कुळीत हे शरीराला फार मोठं महत्त्वयुक्त आहे. त्याच्यासाठी खास हा व्हिडिओ तुमच्यासाठी आणलेला आहे. मंडळी, प्रत्येकाने सीझन बाय सीझन असे वेगवेगळे प्रकारचे प्रोजेक्ट आपण केलो तर आपल्या भारतामध्ये आपलं जीवन जगणं किंवा भारताला एक हातभार देण्यासाठी आपण कुठे कमी पडणार नाही. तर मंडळी, ही कुळथाची जी भाजी आहे ती भाजी पण मंडळी आपण स्वयंपाकघरामध्ये वापरू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे मंडळी, हिची खास कुळथाची आपण जास्त मुंबई ठिकाणी, सिटी ठिकाणी पिठी बनवली जाते, त्याची आमटी बनवली जाते. कारण मंडळी, थंडीच्या दिवसामध्ये हे अन्न प्रोटीन आहे आणि थंडीत ही कुळीत म्हणजे गरम आहे. त्यामुळे मंडळी एकदम छानपैकी आणि मस्तपैकी याचे आपण सेवन करू शकतो. तर मंडळी, मी हे लागवड केली, किती मिळू देत काही प्रॉब्लेम, पण मंडळी मला एक प्रसन्न वाटलं की आपल्या खेडेगावामध्ये दगड भाग असूनसुद्धा इथे कोणतेही पीक होत नाही, परंतु मी ते सिद्ध करून दाखवलं, हे मला मोठा आनंद होतो आहे. आणि माझ्या घराभोवती आजूबाजूला हिरवाचार दिसणं हे माझं म्हणजे जणू काही स्वर्गच आहे का असं मला तर वाटतं आहे. मला तर खूप छान वाटतं आहे. तर म्हणजे हा माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका. असे तुमच्यासमोर मी नवीन व्हिडिओ आणणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय मराठा, वंदे मातरम, नमस्कार.